नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातल्या स्वारगेट बस स्टँडवर. इथूनच आपल्या प्रवासाची सुरुवात होणार आहे पुण्यापासून थेट मिरजपर्यंत. रूट ऐकून तुम्हाला वाटलं असेल अरे यार काय हा बोरिंग रूट आहे. हा रूट करण्यामागचं एक कारण आहे. तुम्हाला माहित असेल ज्या जुन्या आपल्या शिवशाही बसेस होत्या, ओल्ड मॉडेल MG किंवा इतर काही मॉडेल, त्या शिवशाहीचं रूपांतर हिरकणीमध्ये केलेलं आहे. त्या बसनं आपला प्रवास होणार आहे पुण्यापासून मिरजपर्यंत. तुम्हाला बस दाखवतो, अक्षरशः पहिल्यांदाच मी अशा बसनं प्रवास करतोय. त्याच हिरकणी बसमधून आपला प्रवास होणार आहे. छोटासा प्रवास, 250 किलोमीटरचा रात्राणी प्रवास. हिरकणीची ब्रँडिंग मस्तपैकी, हिरकणी थोडीशी मॉडिफिकेशन केलेली आहे. शिवशाही बसमधून कन्वर्ट झालेली हिरकणी बस, असा काहीसा लुक आहे या गाडीचा. ही बस थोडीशी उंच वाटते मला, खूप मोठी हाईट आहे. सांगली विभागाची गाडी मिरज आगार, थेट मिरजचा बोर्ड लावलेला आहे, ज्या गाडीनं आपण मिरजपर्यंत प्रवास करतोय. MH 09 EM 1477. आतमधून तुम्हाला बस दाखवतो कशा प्रकारे या बसची बांधणी केलेली आहे. तर सुरुवातीला असा काही एंट्री पॉईंट आहे. वयस्कर लोकांना चढायचा थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण याची हाईट थोडीशी वर आहे. तर पाहू शकता तुम्ही, खूप वर आहे. अशी काहीशी ड्रायव्हर केबिन आहे. आपण आता ड्रायव्हर केबिनला आहे. शिवशाही बसला जशी ड्रायव्हर केबिन होती ना, सेम तशीच ड्रायव्हर केबिन आहे. त्याच्यामध्ये थोडेफार चेंजेस केलेले आहेत, जसं की सीट, स्पीडोमीटर वगैरे काहीतरी मीटर वगैरे लावलेलं आहे. आणि त्या डोर वगैरे खिडकी, तिथे चालक बसतील, तिथे वाहक बसतील, वाहकासाठी पण सीट केलेली आहे. पहिली जी बस होती ती वातानुकूलित होती, पण ही वातानुकूलित नाही, डायरेक्ट खिडकी वगैरे ती फ्री हवा. <laughs> शिवशाहीच्या बॉडीवरच ही बॉडी त्याच्यावर लावलेली आहे. हिरकणी बसमध्ये जसं सिटिंग अरेंजमेंट होती सेम तशीच सिटिंग अरेंजमेंट आहे. ही गाडी बघा, नॉर्मल गाडी खूप खाली आहे, आपली गाडी वर आहे. ही गाडी खाली आहे, आपली गाडी वर आहे. <laughs> डिफरन्स बघा तुम्ही, 19-20चा फरक म्हणू शकतो आपण. चार्जिंग करायची असेल ना, ते पुढे दिलेलं आहे. एक चार्जिंग सॉकेट सारखी सिस्टम केलेली आहे. इथे पाहू शकता, इथे तुमचा चार्जर वगैरे लावू शकता. आपल्या गाडीचा जो रूट आहे ना, सातारा कराड ईश्वरपूर सांगली मिरज असा आपल्या गाडीचा रूट आहे. जवळपास जो अंतर दाखवतोय तो 250 किलोमीटरचा समथिंग आपला अंतर दाखवतोय. स्वारगेट बस स्टँडला टाइम झालाय रात्रीचे 8 वाजून 11 मिनिटं. आपल्या गाडीचा स्वारगेटवरून सुटण्याचा जो टायमिंग आहे तो 8:30चा आहे. तर गाडी निघायला अजून 15 मिनिटं बाकी आहे. तरी पण या गाडीची तुम्हाला एक झलक दाखवतो.
स्वारगेट बस स्टँडला बघा एकदम म्हणजे कसं सामसूम. आज काही एवढे प्रवासी नाहीत स्वारगेट बस स्टँडला, म्हणजे ऐन टायमाला एवढी गर्दी असते ना भयानक. तर आपल्याला ड्रायव्हर दादा भेटलेले आहेत पंढरपूर आगाराचे. तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर कसा वाटला तुम्हाला? एक नंबर दादा, ही महत्वाचा.
माळशिरस, नातेपुते, फलटण, पुणे ह्या मार्गे आपली गाडी येते पुण्याला. पुण्यातून गाडी परत सकाळी 7 वाजता आपली इथून निघते. पंढरपूरला गाडी 2 वाजता पोहोचते आपली दुपारी. तिथून परत 3ला गाडी निघते पंढरपुरातून. तर संध्याकाळी 8 वाजता गाडी पोहोचते आपली पंढरपुरातून पुण्याला.
बघूया आता दादांवर एक दिवशी रूट बनवूया नक्की. आज ते गाडी घेऊन आले पंढरपूरवरून पुण्यासाठी, तर आपण तो रूट केलेला आहे पंढरपूर पुणे. बघितला नसेल बघून घ्या. दादांना भेटून भारी वाटलं. बघूया कधी पंढरपूरला आले तर नक्की भेट होईल आपली. भारी वाटले. <laughs> चला आज ही गाडी मुक्कामी आहे.
या पुढे काय गाडी?
गाडीचा आवाज ऐकला असेल मंडळी तुम्ही, थोडा काही वेगळा आवाज आला असेल तरी पण कमेंटमध्ये सांगा आवाज कसा येतोय.
स्पेशल शिवशाही बस.
तर मंडळी आपली गाडी आलते स्वारगेट बस स्टँडवरून 8 वाजून 32 मिनिटांनी. तर चला मंडळी मस्तपैकी अशा छोट्या प्रवासाला सुरुवात करूया मिरजपर्यंत. बघूया आता हा प्रवास शेवटपर्यंत कसा होतोय.
कात्रज सोडून पुढे आलोय बघा. गाडी ब्रेकडाऊन जाते जाताना. कराड, सातारा, आजमार्ग करायला. बरं बरं.
पचका झाला राव. ज्या वेळेस गाडी घाटात लोडवर आली होती मोडच गेला माझा. आता तुम्ही बघितलं असेल घाटात गाडीचा स्पीड काय होता, आवाज तर खूप भयानक येत होता गाडीचा. एकदम गाडी फुल लोडवर आल्यासारखी वाटत होती. आणि गाडीमध्ये काही एवढे प्रवासी नाही, फक्त मोजून 6-7 प्रवासी आहेत, तरी पण एवढा लोडवर गाडी होती घाटामध्ये. बाबा बा मोडच गेला राव. आता इथे गाडी जेवणासाठी थांबलेली हॉटेल शिरोजीमध्ये. आता टाइम झालेला 10:45 झाले. तर तरी गाडी आहे ना बाहेरून सजवलेली आहे, म्हणजे इंजन आहे ते जुनच आहे. ही जी गाडी पाहिजे होती ना ती अशी प्लेन रोडवर, मला नाही वाटत ही घाटात वगैरे चालेल लई दिवस. घाट नंतर जी गाडी पळाली ना भाई साहब एक नंबर, 80च्या स्पीडला गाडी पळत होती, 75-80च्या. या गाडीचं इंजन जुनंच आहे, फक्त याला नटापटा करून बॉडी बसवलेली आहे, बाकी <laughs> तुम्ही समजू शकता. जेवणासाठी गाडी थांबली तर थोडंसं काहीतरी खाऊन घेऊया. तर मंडळी मस्तपैकी असा गरमागरम आपण मेनू घेतलेला आहे, दाल खिचडी 150 रुपयाला पर प्लेट आपल्याला पडलेली इथे. मस्तपैकी खाऊन घेऊया. पुण्यापासून जवळपास 3-3.5 तास कव्हर करत आता आपण पोहोचलेलो आहे सातारामध्ये. बरोबर या ठिकाणी 12 वाजलेले आहेत. या रोडवर गाडीचा टायमिंग फिक्स नसला तरी या मार्गावर कंटिन्यू गाड्या आहेत मिरज, सांगली आणि कोल्हापूर जाण्यासाठी. त्यामुळे हा रोड दाखवण्याचा एकच उद्देश की गाडी या रोडवर किती तासामध्ये पोहोचते हे मेन पॉईंट. या गाडीसाठी आपल्याला पुण्यावरून मिरज जाण्यासाठी जे तिकीट भाडे पडलेलं आहे 566 रुपये एवढं आपल्याला फुल तिकीट पडलेलं आहे. साध्या गाडीप्रमाणेच या गाडीला स्टॉप दिलेले आहे. सातारा बस स्टँडला पण प्रवाशांची गर्दी खूपच कमी आहे आणि या ठिकाणी गाडी आलेली आहे आपली फलाट क्रमांक 14ला. बसचा आवाज म्हणाल ना थोडंसं नॉइजी आहे. चला आता इथून पुढचा स्टॉप आपला कराड. जर तुम्ही या मार्गावर प्रवास करत असाल ना 3-3.5 तासात तुम्ही सातारा पोहोचू शकता स्वारगेटवरून. फायनली मंडळी आपण पोहोचलेलो मिरज बस स्टँडला. बरोबर या ठिकाणी रात्रीचे 3 वाजलेले आहेत आणि आपल्या पाठीमागे गाडी पाहू शकता. या गाडीची झलक दाखवायची होती पण हा प्रवास दाखवला होता तुम्हाला. तर पुण्यावरून 8:30ला निघालेली गाडी आत्ता बरोबर मिरजमध्ये 3ला पोहोचलेली आहे. म्हणजे आपला जो प्रवास झालेला आहे ना टोटल 6 ते 6.5 तासांचा. म्हणजे इथं पोहोचण्यासाठी आपल्याला तब्बल 6.5 तास लागलेले पुण्यावरून मिरज पोहोचण्यासाठी. तर मंडळी तुम्हाला कशी वाटली ही कन्वर्ट झालेली हिरकणी बसची झलक. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही हिरकणीमध्ये कन्वर्ट झालेली बसची झलक? तर तुम्हाला कन्वर्ट झालेल्या बसबद्दल काय वाटतंय नक्कीच कमेंट करून सांगा. तर मंडळी, तुम्हाला अपडेट द्यायची होती देवदर्शन यात्रा स्पेशल. आपण रिसेंटली एक रूट केला होता, त्याच्यानंतर बरेच असे देवदर्शन अपडेट आलेले. ते देवदर्शन आता तुमच्यापर्यंत पोहोचवायचे म्हणजे थोडंसं मुश्किल आहे, कारण एक ट्रिप तुमच्यापर्यंत पोहोचवायला 7,500 ते 8,000 एवढा खर्च येतो. थोडासा बजेट प्रॉब्लेम क्रिएट होतोय. तुम्हाला तर माहिती आहे, आपण जर एखादा प्रवास करायचा म्हणलं तर 700 ते 800 रुपये एवढा खर्च येतो एका रूटचा लांब पल्ल्यासाठी. देवदर्शन यात्रा म्हणलं की थोडंसं बजेट हाय होऊन जातं. आपल्याला इतके कमेंट आले होते की हैदराबाद खाटूश्याम ह्याच्यामध्ये की द्वारका गिरनार करा. तर थोडासा बजेट इश्यू आहे, त्यामुळे थोडंसं यात्रा दर्शन मध्ये मध्ये पण टाळतोय मी. तर मला बरेच असे कमेंट आले होते याआधी की दादा तुम्ही तुमचा Google Pay PhonePe number mention करत जावा. तर मी या गोष्टीवर याआधी पण बोललो होतो. मला वाटतं I think 6-7 महिने झाले, त्या गोष्टी घ्यायला पण बरोबर वाटत नाहीत. तर असं काहीशा गोष्टी आहेत, जर मला जास्त गरज पडली त्या गोष्टीची तर मी नक्कीच मेन्शन करेल मोबाईल नंबर, गुगल पे वगैरे. सध्या तर फोन पे वगैरे काही देणार नाही, पण ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस नक्की देईल. तर मंडळी, आपली पुढची यात्रा जाते द्वारका दर्शन यात्रा. त्या दर्शनाची पुढची जी तारीख असेल ना ती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मेन्शन करणार आहे. माझे असे बरेच प्लॅन आहेत की एक ड्रोन घ्यायचा वगैरे प्लॅन चालू आहे. आता बघूया, आता बरेच असे प्लॅन आहेत, बरेच आपल्याला काही इक्विपमेंट घ्यायचे आहेत, बरेच काही इम्प्रुव्हमेंट करायचे आहेत आपल्या चॅनलवर, बऱ्याच गोष्टी आहेत. आता इथे तर नाही सांगू शकत. असो, तर मंडळी तुम्हाला कसा वाटला हा छोटासा ब्लॉग पुणे ते मिरज नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला मंडळी, हा ब्लॉग आपण इथे एंड करूया आणि भेटूया नवीन अशा मोठ्या लॉंग रोडवर. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकर. चला बाय.
Fearless.